आगामी मान्सूनच्या पार्श्वभूमीवर शहरातील अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईन तसेच शहराच्या विविध भागात असणाऱ्या नाल्यांची साफसफाई करण्याचे निवेदन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आले. दरम्यान सफाई योग्य पद्धतीने न झाल्यास नागरिकांना मान्सूनमध्ये नाहक त्रास सहन करावा लागू शकतो. जागोजागी पावसाचे पाणी रस्त्यावर जमू शकते. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. या कारणाने अनेक अपघात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे निवेदनात म्हटले आहे. शहरातील सर्व ड्रेनेज लाईन त्वरित युद्ध पातळीवर स्वच्छ करून घ्याव्यात. मान्सून काळात महापालिका प्रशासनामुळे नागरिकांना त्रास झाल्यास आम आदमी पक्ष महापालिका प्रशासनाचा आणि महापालिका आयुक्तांचा तीव्रपणे निषेध करेल, असे आवाहन आपने निवेदनात दिले आहे. यावेळी शहराध्यक्ष निहाल किरनळ्ळी, युवाध्यक्ष निलेश संगेपाग, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, संघटन मंत्री जुबेर हिरापुरे, कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, ज्येष्ठ मार्गदर्शक सोनटक्के यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.